लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेकडून मोर्चे बांधणीला सुरुवात, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत बैठका. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेने मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. आजपासून विभागवार पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठका सुरू झाल्या आहेत. मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत या बैठका होत आहेत. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, ठाणे, पालघर आणि मुंबई अशा विभागवार बैठकांना सुरुवात झाली आहे.
या विभागातील विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक थेट शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होत आहे. प्रत्येक मतदारसंघाचा सखोल आढावा या बैठकीत घेण्यात येतो आहे. तसेच विद्यमान आणि संभाव्य उमेदवारांच्या नावांचीही चर्चा बैठकीत सुरू आहे. दुसरीकडे युतीचं घोडं अजून अडकलेलं आहे. भाजप युतीसाठी इच्छुक असली तरी शिवसेना यावर काय निर्णय घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. युतीवरून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये अजूनही संभ्रम आहे. महाराष्ट्रात शिवसेनाच मोठा भाऊ राहील, भाजपकडून आम्हाला सन्मानजनक प्रस्ताव आला तर युतीचा विचार करू, असं वक्तव्य शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केले होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोमवारी लोकसभा आणि राज्यसभेतील खासदारांची मातोश्रीवर बैठक बोलावली होती. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी म्हटले की आगामी निवडणुकीत युती करण्यासाठी भाजपकडून आम्हाला कोणताही प्रस्ताव आलेला नाही. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना एकत्र लढल्या तर गणितं नक्कीच बदलणार आहेत. पण युतीचा निर्णय अजूनही गुलदस्त्यात दिसतो आहे. एकीकडे भाजपकडून युतीबाबत चर्चा सुरू असल्याचं बोललं जातंय, पण शिवसेना युतीबाबत भाजपकडून कोणताच प्रस्ताव न आल्याचं म्हणते आहे. त्यामुळे युतीचं काय होणार याबाबत दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.